नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगावमध्ये संत सेवालाल जयंती उत्साहात साजरी. मावळ तालुक्यात बंजारा समाजभवन बांधण्यासाठी आपण प्रयत्नशील असून बंजारा समाज बांधवांनी मावळ तालुक्यात जागा शोधावी, आपण समाजभवन बांधण्यासाठी 51 लाख रुपयांचा निधी देऊ, असे आश्वासन मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिले. बंजारा सेवा संघ मावळच्या वतीने संत गुरु सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त तळेगाव दाभाडे येथील सुशीला मंगल कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी जिजामाता चौक, मारुती मंदिर चौक ते सुशीला मंगल कार्यालयादरम्यान भव्य रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेत मावळ तालुक्यातील बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. त्यानंतर संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व भोग करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन उद्योजक संतोष पवार यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुनील शेळके होते. माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या हस्ते बापूरो भोग संपन्न झाला. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, सत्येंद्र राजे दाभाडे, याज्ञसेनी राजे दाभाडे, तळेगाव नगर परिषदेच्या अधिकारी ममता चव्हाण राठोड, तळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजय घोगरे, रवींद्र भेगडे, बंजारा सेवा संघ मावळचे संस्थापक अध्यक्ष हिरा रत्नू जाधव, अध्यक्ष महादेव राठोड, उपाध्यक्ष चंदू राठोड, देसू राठोड, सचिव अमरजीत चव्हाण, खजिनदार राजू पवार, अभिनेते आशुतोष राठोड, मार्ग फाउंडेशनचे सोलापूरचे अध्यक्ष संतोष पवार, शंकर पवार, जयराम चव्हाण, बिजापूरचे माजी स्थायी समिती अध्यक्ष रामभाऊ राठोड, देवेंद्र राठोड, विठ्ठल राठोड, शेट्टी प्रताप चव्हाण आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आहात. तुम्ही कष्टाळू आहात, तुम्ही कष्ट करून आपला परिवार वाढवणारी माणसं आहात. आणि मावळ तालुक्यामध्ये ज्यावेळेला आपण या ठिकाणी राहता त्यावेळेला आपल्या गावापेक्षा आमचा मावळ तालुका किंवा आमचं गाव हे देखील आता आमचंच आहे, ही भावना तुमच्या मनामध्ये असताना तुम्ही या ठिकाणी संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती या ठिकाणी आज मोठ्या उत्साहात संपन्न करताय. मगाशी राठोडताईंनी उल्लेख केला, आमचा सहकारी रामा तुम्ही देखील उल्लेख केला, रामाभाऊने सांगितलं की अण्णा आम्हाला काही देऊ नका, परंतु आमच्या समाजाकरता श्री संत सेवालाल महाराजांच्या नावानं एक भवन उभं राहायला पाहिजे.
आणि ज्या वेळेला संत सेवालाल महाराजांचं भवन एक सभागृह उभं राहील त्यावेळेला आम्हाला देखील सर्व समाजाला तिथं कार्यक्रम घेता येतील, एकत्रित येता येईल. मी आज तुम्हाला या संत सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगतो आणि जो शब्द देईल तो हाच देतो. उद्याच्या काळामध्ये संत सेवालाल महाराजांचं भवन या मावळ तालुक्यात उभं राहण्याकरता 51 लाख रुपयाची निधी या ठिकाणी तुम्हाला आज तुम्हाला या ठिकाणी निधीची जाहीर घोषणा केली आहे, परंतु रामा भाऊ असेल, आमचा हिरालाल असेल, आमचा महादेव भाऊ असेल, सगळ्याच मंडळींना सांगतो, आपण जागा कुठं मिळेल, योग्य जागा कुठे आहे, ती जागा या 8-15 दिवसात एक महिन्याच्या आत शोधायची. एक महिन्याच्या आत आपल्याला जागा उपलब्ध झाली, त्यामध्ये मी 50 लाख रुपये देत असताना समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा देखील काहीतरी सहभाग असला पाहिजे. प्रत्येकाने जो जे देईल ते घ्या, कुणाला जबरदस्ती करू नका, परंतु ज्याचा प्रत्येकाचा प्रत्येक समाजातल्या व्यक्तीचा अधिकार माझ्या संत सेवालाल महाराजांच्या भवनामध्ये असला पाहिजे, ते आपलं आहे हे प्रत्येकाची भावना त्या ठिकाणी असली पाहिजे, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
पहिले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असे आहेत की जे पोहरादेवीच्या दर्शनाला आले, आले का नाही? आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्वांचे नेते संजयजी राठोड साहेब यांच्या नेतृत्वात पोहरागडाच्या विकासासाठी 600 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. ही आपल्या समाजाची ताकद संत श्री सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण काम करताय, म्हणून मी मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर महादेवजी असतील, हिराजी असतील, सातत्याने आपल्या समाजासाठी दिवस रात्र काम करतात, मेहनत घेतात. रामभाऊ आहे का?
ही मंडळी सातत्याने आपल्या समाजाप्रती प्रेम करत असतात. समाजाच्या सुखदुःखामध्ये, समाजाच्या अडचणीच्या काळात मदत करण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. आज आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं.
वाळो, गादी वाळो, तोडा वाळो, पगडी वाळो, तलवारे वाळो, शूरवीर क्रांतिकारी क्रांतिसिंह, सुराखंडेम भमियारो मुंडी तोडे वाळो, शूरवीर दूरदृष्टिकोणे वाळो, झोर बांधे वाळो, तोडा वाळो, पोरिया तारा, योद्धा, हमार तांडा हमार राज के वाळो, गोरून केसुलामाई मुराय वाळो, सारी मलक सर्जित करे वाळो, गोरूर गोरवट राज लायरो बिडो वटाय वाळो, समाजेन तारे वाळो, प्रगती पर लेजाय वाळो, विज्ञानवादी, परिवर्तनवादी, पर्यावरणवादी, समाज केंद्रित विचारेर पेरणी करे वाळो। नामेम सेवा म्हणजे दुसरेन मदत करे वाळो, गोर भाई भेनेर सुखेर वाट दकाळे वाळो। आसो सामाजिक, धार्मिक, राजकीय, तत्ववादी, व्यावसायिक क्रांतिकारी, ज्ञानवर्धक, विज्ञानवादी आणि ऐतिहासिक क्रांतिकारी संत सेवालाल महाराज मारो। बोलो संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की।
सेन जय सेवालाल। से प्रथम कायच तो 286वी जयंती श्री संत सेवालाल महाराज नेहमीप्रमाणे आम्ही हम कराचा तो से सर्व समाजेन सेन एकत्र लेतानी जनजागृती मेळावा हम बंजारा सेवा संघ मावळ, मावळ तालुका अध्यक्ष महादेव राठोड, संस्थापक अध्यक्ष हिरा जाधव, ई कार्यक्रम जिजामाता चौक तुळजाभवानी मंदिर येथे आपण मारुती मंदिर चौक, मारुती मंदिर येथे सुशीला मंगल कार्यालय, हे हमारा रथयात्रा रच, एरमाई बापूर पागडी लेतानी बापूर भोग जनजागृती मेळावा समाजेन तेलंगणा, कर्नाटका, आंध्र प्रदेश, मराठवाडा असे एकत्र जमातानी से लोकून शिक्षणाती वंचित छ म्हणून हम जनजागृती मेळावा वरसारू लाचा, वरसारू भोग आज 12 वाजे लोक भोग लागायचं। काही प्रतिनिधी आवच, खासदार, आमदार, ते लेतानी से हम कार्यक्रम करायचा। जय सेवालाल।
आपण 2018 ती तळेगाव दाभाडेमध्ये आपण काही सेवालाल महाराजांची जयंती साजरा करायचा। म्हणून सुरुवातीला आपण अल्प प्रतिसाद मिळवतो। आपण सेवालाल महाराज दरवर्षी आपण 100, 200, 300 ती हनु ॲड करतो करतो 2025 मध्ये आज 2500 लोक भी आपण झापा लोक आज ये कार्यक्रम आमल्याचा ही घणो खुशीरो वात छ।
अब एक 8 वर्षेर माई आपण विविध कार्यक्रम कोई सामाजिक, राजकीय माई, कोई आपण कष्ट करतानी आपण बेटबेटान शिकातानी मोठ कोई ऑफिसर करमेले छा। वर देखतानी आपणेन अतरा खुशी होत। सेवालाल महाराज काई केवो तो, एक दाड़ आपण कोर डगर जाय, कोर आये, तो वो बात आज जवळजवळ निश्चित वेरी छ करतानी आपणेन सेन खुशी वाटत। तो पण काई अब जास्त बोलेर छेनी, आये लोक मान्यवरेन 2 मिनिट बातें करेर छ। अजय वणा सेन आये लोक कार्यक्रम से शांत लगे।
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.